आयुक्ताला का विचारत नाही उत्तर मिळत नाही कारण राज्य सरकार राज्य सरकार हे सारखे राज्य सरकारची समोर सरकार। महानगरपालिकेला उपमुख्यमंत्री म्हणून आयुक्ताला आय एस ऑफिसर आम्हीच नेमलेले आहेत मी त्यांना जरूर विचारित आयुक्त असतील तर सर सुभेदारी बोलवत आयुक्त नाही नाही आमचे विभागीय आयुक्त आपल्याला ते इनोव्हेशन सेंटर इन्क्युबेशन सेंटरला जागा दिली मी त्या चिखल, चिखल चिखल कलेक्टरला सांगितलं होत मी बीडची पण आपण निवडली तर चिखल ठाण्याला ते आहे आम्हाला मान्य आहे काही प्रॉब्लेम नाही तर टाटानी पण मान्य केले आपण पण मान्य करतोय ते लवकर आपल्याला मुलांना ते कोर्सेस सुरू करता येतील आ, मसी मसी दे ता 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 ते फ्युचरच्या दृष्टीने महत्वाचं आहे कारण आज मी त्याला गेलो होतो मसियाला मसियामध्ये देखील त्यांनी काही प्रश्न मांडले काही आपल्याशी संबंधित आहेत काही राज्य सरकारशी संबंधित आहेत सांगतो तुम्ही वनस्पतीमध्ये बघितलं पण तुम्ही ज्या लोकांशी बोलत होता तुम्हाला झाडांमधलं किंवा त्याचे नॉलेज जास्त वाटत ही शेतकऱ्याचा मुद्दा आहे शेतकऱ्याचं मुला हीच शेतकरी आहे शेतकऱ्याच्या मुलाच्या शेतकऱ्याच्या मोठी जन्म आलेला आणि मला मुळातच झाडांची खूप आवड आहे देशी झाडांची खूप आवड आहे जेव्हा मी महाराष्ट्रात कुठंही गेलो तरी सहसा देशी झाडं लावली पाहिजे कारण आपल्या सगळ्यांच्या समोर पर्यावरणाचा यक्ष प्रश्न उभा राहिलेला आहे ग्लोबल वॉर्मिंगचं जा संकट जगावर आहे अशा वेळेस आपल्या हातात जे आहे जे तिथला ग्रुप करतोय त्याचं समर्थन आपण केलं पाहिजे त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे त्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे आणि त्याच्यामुळे मी म्हणजे बऱ्यापैकी माहिती असल्यामुळं ते मला सांगत होते मी आवडीनं विचारत होतो काही झाडं तिथं अशी होती की जी मला माझ्या भागात पण पाहायला मिळाली नाही किंवा इतर भागात तर त्यांची नावं काय त्यांचे फोटो आणि त्यांची माहिती कारण शेवटी सगळ्यांचं म्हणणं आहे निसर्गाने ज्यावेळेस वसुंधरा तयार केलेली आहे ज्यांनी कुठे निसर्ग ज्यावेळेस तयार झाला निसर्गाने निसर्ग ज्यावेळेस तयार झाला पृथ्वी ज्यावेळेस तयार झाली त्यावेळेस प्रत्येक ठिकाणचं खाणं प्रत्येक ठिकाणचं राहणं प्रत्येक ठिकाणचं हवामान असं वेगवेगळं आहे त्याच्यामुळं तिथल्या हवामानाला सूट होती असेच जर झाडं लावली तर तुम्हाला गंमत वाटेल पत्रकार मित्रांनो तरच पक्षी त्याच्यावर बसू शकतात तुम्ही बाहेरची झाडं आणून लावली तर पक्षी सहसा त्या झाडावर बसायला तयार होत नाही कारण ती वर्षानुवर्ष हजार वर्षाची परंपरा ती चालत आलेली आहे त्याच्यावर काही झाडं अशी आहेत की त्याच्यावरच फुलपाखी बसतात काही झाडं अशी आहेत की त्याचाच मध आपल्या मधमाशा गोळा करतात काही झाडं अशी आहेत की जी तुम्हाला तिथं जास्त ऑक्सिजन देतात तुमच्या त्या हवामानाला सूट असतात इथं जर उष्णता वाढली तर त्याच्या सावलीमध्ये लोक शांतपणे दोन घटका बसू शकतात अशा सगळ्या गोष्टी आहेत किंवा टंचाई दर आढावा दर आठवड्याला कॅबिनेट मध्ये तो आढावा येतो प्रत्येक धरणामध्ये मोठ्या धरणात साठा किती मध्यम धरणात साठा किती लहान धरणात साठा किती साधारण तो किती काळ पुरेल आता काय परिस्थिती आहे कुठल्या वाडी वस्तीवर टँकर चालू आहेत कुठल्या दांड्यावर ट्रॅक्टर चालू आहे कुठल्या गावांवर ते टँकर चालू आहेत कुठल्या तालुक्यात चालू आहेत कुठल्या जिल्ह्यात किती चालू आहे असा रोजचे रोज रोजचे रोज नाही दर आठवड्याला आढावा घेतला जातो आणि त्याच्यातून त्या त्या जिल्ह्यातले पालकमंत्र्यांना पण लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे टँकरची गरज लागली तर तातडीनं तहसीलदारांना तिथं टँकर पण उपलब्ध करून द्यायला स्पष्ट सूचना स्टँडिंग ऑर्डर मुख्यमंत्र्यांनी आणि कॅबिनेटने दिलेल्या आहेत साऱ्या टंचाई सध्या तरी कुठं काही जाणवत नाहीये पण पाण्याच्या संदर्भात काही भागामध्ये थोडीशी टंचाई वाचते तिथं ती व्यवस्था केली काही तातडीच्या पाणीपुरवठा योजना करायच्या असतील तर त्या करण्याच्या करता आपण पूर्णपणे जिल्हा परिषदेला अधिकार दिलेला आहे डीपीसीला अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे अशा या सगळ्या गोष्टीचा मी दर आठवड्याच्या आठवड्याला आढावा घेतो आणि त्याच्यातनं यंदा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की यंदाच्या वर्षी दरवर्षीच्या एकशे तीन टक्के पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त झालेला आहे ही पण एक समाधानाची बाब कारण आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे या गो, सगळ्या गोष्टी इथं कळतात पुढच्या काही काळातल्या पण कळतात जसं आता सांगितलं जातं की तीन चार दिवस उष्णता कमी का राहील कारण ढगाळ वातावरण राहील कदाचित पाऊस पडेल तर कुठेतरी पाऊस पडतो कधी गारपीट होती असं काही नुकसान झालं तर नक्कीच आमच्या ऑर्डर असतात की विभागीय आयुक्तांनी कलेक्टरला कलेक्टरने प्रांताला प्रांतानी तहसीलदारला सांगून तिथले पंचनामे करणं तिथल्या कट लागला त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री विचार करतील आता त्याच्याबद्दलचे टेंडर त्याच्याबद्दलची कुणाला किती माहिती आहे कुणी काय रिसर्च केलेला आहे त्यांचा कुणाशी टायप आहे ते टायप असणारी कंपनी किती जागतिक दर्जावर कुठं कुठं त्यांनी काम केलेलं आहे कुठं कुठं त्यांना सक्सेस मिळालेला आहे तिथलं उत्पादन किती वाढलंय खताचा खर्च किती कमी झालाय पाण्याचा खर्च किती कमी झालाय असं अनेक गोष्टी त्या पद्धतीने